मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरे घरातून बाहेर पडून कोकण दौरा करतायत. कोकण दौरा करतायत. आपण कोकणामध्ये जाऊन भाषण ठोकतायत आणि त्यांनी एक वक्तव्य केलं. जे दौरे करतायत त्या दौऱ्यांमधल्या भाषणामध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं की नरेंद्र मोदी माझे दुश्मन नाही आहेत. मग नक्की दुश्मन कोण आहे आपल्याला हे शोधून काढायचं आहे. उद्धव ठाकरे यांचे नक्की दुश्मन कोण आहेत, नक्की वैरी कोण आहेत, शत्रू कोण आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तेवढ्यासाठीच आम्ही व्हिडिओ बनवतोय. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, उद्धव ठाकरे सध्या भलतेच मोडमध्ये आहेत आणि मूडमध्ये सुद्धा आहेत. मोड कोणता आहे तर ते दौरे करतायत. कोकण दौरा केला त्यांनी आता सुरू. रायगड जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा असे एक एक जिल्हे ते पालथे घालतायत आणि आपली भाषण ठोकतायत, आपले भाषण ठोकतायत. त्याच्यामध्ये ते आव्हान देत आहेत, त्याच्यामध्ये ते विविध प्रकारे आव्हान देत आहेत. ते आम्ही मर्द आहोत, मर्द मर मर्दुमकीसुद्धा दाखवत आहेत. ते ते काय दाखवत आहेत, मर्दुमकीसुद्धा दाखवत आहेत. ते शिव्याही घालतायत, ते टोमणेही मारतायत, ते शिव्याही घालतायत, ते टोमणेही मारतायत. म्हण पण आता एक गोष्ट त्यांनी अशी केली, त्यांचे असं वक्तव्य आहे, त्यांचं एक वक्तव्य समोर आलं ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये. हे वक्तव्य असं आहे की ते काय म्हणालेत की नरेंद्र मोदी हे माझे दुश्मन नाही आहेत, हे माझे वैरी नाही आहेत, भाजपा माझा वैरी नाही आहे, भाजपा माझा दुश्मन नाही आहे. मित्रांनो, ह्यावरनं काय तुमच्या लक्षात येईल की ते नरेंद्र मोदीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहेत. पण ते बोलताना ते टोमणे मारायचे विसरले नाहीत. ते काय म्हणतायत, भले दुश्मन नाही आहेत पण भाजपाने शिवसेना तोडली. म्हणजे दोन हजार चौदामध्ये दोन हजार चौदामध्ये आम्ही युतीमध्ये लढणार होतो, पण भाजपाने ती युती मोडली असं त्यांचं म्हणणं आहे. बघा, एका ठिकाणी ते काय म्हणतायत, आम्ही त्यांचे शत्रू नाही आहेत, आमचे ते शत्रू नाही आहेत आणि आम्ही त्यांचे शत्रू नाही. पण भाजप हे भाजपाने काय केलं, दोन हजार चौदामध्ये युती तोडली. आणि नरेंद्र मोदी ज्या ज्यावेळी महाराष्ट्रात येत आहेत त्यावेळी ना ज्या ज्यावेळी ते महाराष्ट्रात येत आहेत त्या त्यावेळी ते नवीन एक एक योजना महाराष्ट्रातून गुजरातला घेऊन जात आहेत. म्हणजे ते महाराष्ट्राला अपशकुन करत आहेत. ज्यावेळी त्यांचे दौरे असतात महाराष्ट्रात त्यावेळी एक एक योजना ते काय होत आहेत, गुजरातमध्ये जात आहेत. एका बाजून ते काय म्हणत आहेत की माझे ते दुश्मन नाही आहेत, वैरी नाही आहेत, आणि दुसऱ्या बाजून काय सांगतायत ते, तर नरेंद्र मोदी कसं काय महाराष्ट्राला लुटतायत, लुबाडतायत, बर्बाद करतायत. म्हणजे बघा, दुटप्पीपणा म्हणजे कसं आहे म्हणतात ना त्याला टोमणे मारणं. हे काय झालं, टोमणे मारणं. हा बायकी स्वभाव आहे, हा एक बायकी स्वभाव. एखादी बाई एखाद्याबद्दल चांगले बोलत असते एखाद्या दुसऱ्या बाईबद्दल, आणि ते बोलता बोलता तिलाही तिलाच दोष दिला जाते, तिला दुसऱ्या प्रकारे दोष दिला जातो. असाच प्रकार हा चालू आहे मित्रांनो. आता मग दुश्मन कोण? नक्की जर भाजपा दुश्मन नाही आहे, देवेंद्र फडणवीस दुश्मन नाही आहेत, नरेंद्र मोदी दुश्मन नाही आहेत, अमित शाह दुश्मन नाही आहेत, मग नक्की दुश्मन कोण? मग शरद पवार दुश्मन आहेत का? राष्ट्रवादी दुश्मन आहे का? काँग्रेस दुश्मन आहे का? राहुल गांधी दुश्मन आहे का? तर असं दिसून येईल तर हे कोणी दुश्मन नाही त्यांचे, हे कोणी शत्रू नाही आहेत, आणि ते त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये दाखवून दिलेलं आहे. पण आता जी पत्रकारिता चालू आहे, विविध पत पत्रकार विविध चॅनलवरती काय विषय केला जातोय की आता देवे उद्धव ठाकरे भाजपच्या दिशेने चालले आहेत, भाजपच्या दिशेने चालले आहेत, भाजपाबरोबर ते काय करतायत, हात मिळवणी करण्याचा प्रयत्न करतायत. आणि कोणत्या धर्तीवर, तर नितीश कुमारांच्या धर्तीवरती. मित्रांनो, नितीश कुमारांची परिस्थिती वेगळी होती आणि उद्धव ठाकरेंची परिस्थिती वेगळी आहे. नितीश कुमाराने अगदी टोकाला जाऊन भाषा नाही केली, टोकाला जाऊन त्यांनी सरसंधान नाही केलं मोदींचं किंवा भाजपाचं, मर्यादा उल्लंघन नाही केल्या, त्यांनी विरोध केला, त्यांनी मोदींचा विरोध केला, मोदी मोदींवरती त्यांनी आरोप लावलेत, पण ते टोकाला जाऊन नाही केले, शिव्यागाळ नाही केली, शिव्यागाळ नाही केली. त्यांनी आपली बाजू सांभाळून ठेवली. एक मार्ग, एक म्हणतात ना, एका जरासा दरवाजा किंवा एखादा झरोका उघडा करून ठेवायचा असतो. कधी वेळ आली तर त्या झरोक्यातून हवा येऊ शकते. असा झरोका उघडा करून ठेवला कोणी, तर नितीश कुमारांनी, तो ठेवला होता की त्या झरोक्यातून कधीतरी घुसमट झाली तर हवा येईल. आणि ज्यावेळी त्यांना लालू प्रसाद यादव यांच्याबरोबर घुसमट व्हायला लागली त्यावेळी त्यांनी तो झरोका उघडला आणि त्याचा दरवाजा केला. तो झरोका उघडून दरवाजा केला आणि ते भाजपमध्ये त्यांनी भाजपच्या सोबत गेले. पण उद्धव ठाकरे यांनी तो झरोका ठेवला का? तो मार्ग ठेवला का? तो मार्ग त्यांनी नाही ठेवलेला आहे. तो दोन हजार चौदापासून आपल्याला दिसतोय. दोन हजार चौदापासून दोन हजार चौदामध्ये ते वेगळे लढलेत. भाजपाने युती तोडली असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आपण मान्य करू, भाजपाने युती तोडली आणि ते वेगवेगळे लढलेत. वेगवेगळे लढल्यानंतर ते परत एकत्र आले. ते का आलेत? शरद पवारांमुळे. शरद पवारांनी एक चाल खेळली उद्धव ठाकरेंना बाजूला ठेवण्यासाठी, भाजपाला भाजपाच्या तोंडाला पानं पुसण्यासाठी शरद पवार यांनी चाल केली आणि त्याने काय केलं, बाहेरून सपोर्ट दिला. देवेंद्र फडणवीस या सरकारला बाहेरून सपोर्ट दिला आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. पण देवेंद्र फडणवीस शरद पवारांना जाणू नयेत, उमजू नयेत, ओळखू नयेत म्हणून त्यांनी दुसऱ्या मार्गाने शिवसेनेशी संपर्क साधत राहिले ते आणि शिवसेनेशी संपर्क साधून शिवसेनेला परत युतीमध्ये घेतलं, त्या सरकारमध्ये घेतलं, सोबत घेतलं आणि त्या दोघांनी मिळून, भाजप आणि शिवसेने मिळून ते सरकार चालवलं पाच वर्ष. आणि हे पाच वर्ष सरकार चालवताना उद्धव ठाकरे यांनी काय केलं, खिशात राजीनामे ठेवले. त्यांच्यासोबत असलेले जे आमदार खासदार आहेत त्यांनी राजीनामे ठेवले आणि प्रत्येक वेळी त्यांनी धमकीच दिली आणि भाजपमध्ये सरकारमध्ये राहून ते विरोधकांपेक्षा विरोधक राहिले. जर तुम्ही तो दोन हजार चौदापासून दोन हजार एकोणीसपर्यंतचा जो कालावधी बघाल तर त्या कालावधीमध्ये ते विरोधकच राहिले, ते सरकारमध्ये होतेच असा पहिला प्रश्नचिन्ह निर्माण व्हायचा नागरिकांना. हे प्रश्न हे सरकारमध्ये आहेत का पहिले की विरोधामध्ये आहेत? मित्रांनो, लक्षात आलं का? त्यांना एकच इच्छा होती, ती म्हणजे मुख्यमंत्री बनण्याची. मुख्यमंत्री बनण्याची त्यांची इच्छा होती. ही त्यांची महत्त्वाकांक्षा होती, ही मतलबी कांक्षा होती. महत्त्वाकांक्षा पण म्हणता येणार नाही, ही स्वार्थी का आकांक्षा होती, ही मत मतलबी महत्त्वाकांक्षा होती, ही स्वार्थी आकांक्षा होती. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि ती साध्य करण्यासाठी ते धडपडत होते, ते धडपडत होते आणि तेच त्यांनी दाखवून दिलं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये. आणि दोन हजार एकोणीसमध्ये ते युतीमध्ये लढलेत, वेगवेगळे नाही लढलेत, युतीमध्ये लढलेत.
आणि काय केलं त्यांनी? दगाफटका केला. कोणाशी? पहिला दगाफटका त्यांनी केला कोणी? मतदार राजाशी, मतदारांशी, नागरिकांशी दगाफटका केला. कारण युतीला निवडून दिलं होतं, युतीला निवडून दिलं होतं. जर त्यांनी दोन हजार चौदामध्ये ही गोष्ट केली असती की आम्ही तुम्हाला सपोर्ट देतोय, आम्ही तुम्हाला साथ देऊ, पण मुख्यमंत्री आमचा बनला पाहिजे, तर हे मी मान्य केलं असतं. कारण ते वेगळे लढले होते, ते वेगळे लढले होते. पण दरव बंद दरवाजाच्या मागे अमित शहानी दिलेलं वचन त्यांनी पाळलं नाही असं म्हणत खोटा खोटा आहे करून, आरोप करून, आणि हे जग जाहीर आहे, आता लोकांना समजून चुकलेलं आहे. त्यांच्या वर्तणुकीमुळे, त्यांच्या वागणुकीमुळे हे लोकांच्या लक्षात आलेलंच आहे की उद्धव ठाकरे हे सपशेल खोटं बोलले, ते फक्त खोटंच आणि खोटंच बोलत आले. मित्रांनो, इथे नरे नितीश कुमार आणि उद्धव ठाकरेमध्ये फरक आहे. नितीश कुमारांनी एक झरोका ठेवला होता आणि तो झरोका त्यांनी उघडला. भले ते म्हणाले होते की मी जीव गेला तरी चालेल पण भाजपमध्ये जाणार नाही, ते बोललेत. शेवटी राजकारणामध्ये परिस्थितीनुसार ती गोष्ट करावी लागते, राजकारण आहे. आणि इथे परिस्थितीनुसार नितीश कुमारांनी निर्णय घेतला. यावेळी त्यांना भीती वाटली की भाजपा आपलं सर आपला पक्ष फोडेल, त्यावेळी ते कोणाबरोबर गेले? लालू प्रसाद यादवांबरोबर गेले. पण त्यांना त्या तिकडे जाऊन चुकलं, कळलं की आपण चुकीचा निर्णय घेतलेला आहे. लालू प्रसाद यादव हे ज्यावेळी त्यांचा त्यांची जी संघटना आहे, त्यांचा पक्ष फोडण्यासाठी प्रयत्न करायला लागले आणि आपल्या मुलाला मुख्यमंत्री बनवण्यासाठी ते ललायित झाले, हे त्यांच्या लक्षात आलं आणि ते लगेच भाजपाकडे वळले. पण त्यांनी एक झरोका उघडा ठेवला होता. पण अशी कुठलीही गोष्ट उद्धव ठाकरे यांनी ठेवलेली नाही, मोकळी ठेवलेली नाही, उघडी ठेवलेली नाही आहे. आणि जर ते आलेत भाजपात, जेवढा जेवढा कमीपणा आज नितीश कुमारांना स्वीकारायला लागणार आहे भाजपमध्ये येऊन, त्यापेक्षाही जास्त कमीपणा उद्धव ठाकरेंचा होणार आहे. त्यांचा मान सन्मान राहणार नाही जो पूर्वी होता. आणि तो का होता? पहिली गोष्ट तो म्हणजे बाळासाहेबांमुळे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, भाजपा भाजपाचे नेते, सर्वोच्च नेते, सामान्य नेते, तळागाळातले नेते हे मातोश्रीवर जात होते. त्यांनी मातोश्रीवरून उद्धव ठाकरेंना कधी बोलवलं नाही, ते मातोश्रीवर जात होते. हा मान सन्मान कोणाचा होता? तर बाळासाहेबांचा होता. ती इज्जत त्यांनी ठेवली होती. हे जर ते लक्षात आलं असतं त्यांच्या, उद्धव ठाकरेंच्या, की आपण हा मान सन्मान घालवला आहे आपल्या लालचेपोटी, आपल्या लालचेपोटी, आपल्या मतलबापोटी. तर ही गोष्ट त्यांनी त्यांनी पुढची जी वक्तव्य आहेत, जे काय प्रकार आहेत, जी काय भाषा वापरली नरेंद्र मोदींबद्दल, अमित शहांबद्दल, भाजपाबद्दल, देवेंद्र फडणवीसबद्दल, ती त्यांनी वापरली नसती, त्यांनी संयम ठेवला असता. पण तेवढा विचार करण्याची प्रभ प्रगल्भता त्यांच्यात नाही आहे, त्यांच्यात नाही आहे. ते आजही संधी साधतायत, संधी साधण्याचा प्रयत्न करतायत. ते काय करतायत? संधी साधण्याचा प्रयत्न करतायत. ते बघतायत टटोलून, झालं तर झालंच, आपला उद्धार होईल, भाजपाने आपल्याला बोलवलं तर, नरेंद्र मोदींनी बोलवलं तर, अमित शहानी बोलवलं तर. आता त्यांना गरज आहे का? भाजपाला गरज आहे का यांची? तर मुळीच नाही, मुळीच नाही आहे. मेलेल्या मेलेल्या व्यक्तीशी, मेलेल्या जीव गेलेल्या प्राण्याशी, अस्तित्वात नसलेल्या गोष्टीशी संबंध ठेवण्यात कोणालाही स्वायत्तता नसते. आणि हीच अवस्था आज उद्धव ठाकरे यांची आहे. पण होऊ शकते, राजकारणात काही घडू शकते, पण त्यांना जो मान सन्मान पूर्वी मिळत होता त्यापेक्षा तो मान सन्मान अर्ध्या काय त्याच्यापेक्षा कमी पटीने मिळेल, अर्ध्या पटीने सुद्धा नाही मिळणार, त्याच्यापेक्षा पाव कप पाव पटीने मिळेल असं मला वाटते. त्यांनी कितीही प्रयत्न केलेत, किती कुलांट्या उड्या मारल्यात, आया ऊट पहाड के नीचे. आता त्यांना कळलं पहाड, त्या उ उंटाला कळलं की पहाड किती उंच आहे आणि आपली किती उंची आहे, हे त्या उंटाला आता कळलेलं आहे. आया ऊट पहाड के नीचे, म्हणून हे वक्तव्य आहे, म्हणून ही सावरासावर चालली आहे. पण ती करताना सुद्धा टोमणे मारायचे थांबले नाहीत, ते टोमणे मारायचे राहिले नाहीत. जी गोष्ट ते दोन हजार चौदापासून करतायत. आता मित्रांनो, त्यांचा दुश्मन कोण आणि त्यांचा मित्र कोण हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर आपल्याला थोडंसं भूतकाळात जावं लागेल. एकतर त्यांचा दुश्मन भाजप नाही आहे, त्यांनी ते मान्य केलं. नरेंद्र मोदी नाही आहेत, अमित शाह नाही आहे, देवेंद्र फडणवीस नाही आहे, हे त्यांनी मान्य केलं स्वतःच्या मुखाने. आणि त्यांनी जी कृती केली दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसबरोबर जाऊन आणि राष्ट्रवादीबरोबर जाऊन, शरद पवारांबरोबर शरद पवारांना साष्टांग नमस्कार घालून हे ज्यांनी दाखवून दिलं, त्यामुळे त्या वर्तनातून, त्या वर्तणुकीतून, त्या त्यांच्या क्रियेतून हे दिसून आलं की त्यांना शरद पवारांशी, त्यांच्या राष्ट्रवादींशी, ना काँग्रेसशी, ना राहुल गांधीशी, ना सोनिया गांधीशी काही दुश्मनी नाही आहे.
त्यांचे सर्वच मित्र आहेत, पण दुश्मन कोण आहे? मग हा दुश्मन कोण आहे? तर त्यासाठी आपल्याला भूतकाळात जावं लागेल. भूतकाळात कुठे? ज्यावेळी बा बाळासाहेब ठाकरे त्यांचे वडील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्यावेळी जीवित होते, त्यांच्या हातात संघटना होती त्यावेळीची गोष्ट, ते कार्यरत होते, त्या ते कार्यरत होते, ते शिवसेना प्रमुख होते त्यावेळीची गोष्ट आहे. ज्यावेळी युतीमध्ये महाराष्ट्रामध्ये एक राज्य आला होता आणि शिवसेनेचा मुख्यमंत्री बनला होता, त्यावेळेला त्यावेळेला उद्धव ठाकरे इच्छुक होते, मुख्यमंत्री बनण्यासाठी ते इच्छुक होते. मित्रांनो, लक्षात आलं का? उद्धव ठाकरे त्याच वेळेला इच्छुक होते आणि हे आता सर्व ज्ञात आहे. त्यावेळी इच्छुक होते आणि त्यावेळी बाळासाहेबांनी त्यांना नाकारलं होतं, बाळासाहेबांनी त्यांना नाकारलं होतं. मग त्यांचे दुश्मन कोण? त्यांच्या महत्त्वाकांक्षाच्या आड येणारे, त्यांच्या महत्त्वाकांक्षाच्या आड येणारी व्यक्ती कोण? त्यावेळी जर बाळासाहेबांनी त्यांना मुख्यमंत्री बनवलं असतं, त्यांच्या हातात ह्या राज्याची धुरा दिली असती, तर आज त्यांना ह्या सगळ्या कोलांट्या उड्या माराव्या लागल्या नसत्या. दोन हजार एकोणीसमध्ये जी त्यांनी कोलांटी उडी मारली, जे काय प्रकार केले ते केले नसते त्यांनी, ते त्यांनी केले नसते. मग मुळात त्यांचा दुश्मन कोण आहे? तर बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंनी जर त्यांना मुख्यमंत्री बनवलं असतं त्या काळामध्ये, ज्यावेळी त्यांना संधी होती त्यावेळी आपल्या मुलाला त्यांनी मुख्यमंत्री बनवलं असतं, कुवत नसताना, क्षमता नसताना, लायकी नसताना, तर आज ही त्यांनी आपली लायकी दाखवली नसती, हे सगळे प्रकार त्यांनी केले नसते. मित्रांनो, लक्षात आलं का? उद्धव ठाकरे यांचा मुळात दुश्मन कोण आहे? तर त्यांचे पिताश्री, जे त्यांना त्यांनी रोखलं, मुख्यमंत्री पद देण्यापासून त्यांना वंचित ठेवलं, त्यांना वंचित ठेवलं. मित्रांनो, लक्षात आलंच असेल, ज्यावेळी महत्त्वाकांक्षा लालचीमध्ये जाते, ज्यावेळी महत्त्वाकांक्षा लालचीमध्ये जाते, मतलबासाठी जाते, स्वार्थासाठी निर्माण होते, त्यावेळेला ती महत्त्वाकांक्षा काही बघत नाही, मग कशाही प्रकारे ती गोष्ट साध्य करण्यासाठी तो प्रयत्न करतो. काही करून काही करून मग अनैतिक मार्ग असो, अनैतिक असो की नैतिक असो, मग त्याचा तो विचार नाही करत. ती जर महत्त्वाकांक्षा स्वार्थासाठी, मतलबासाठी जर ती महत्त्वाकांक्षा जागृत झाली तर तो नैतिक आणि अनैतिकचा विचार नाही करत. आणि तीच नेमकी गोष्ट घडली आणि तीच गोष्ट आजही घडते. आजही ते भाजपाला मित्र समजतायत आणि शिव्याही देत आहेत. अशा परिस्थितीमध्ये भाजप त्यांना जवळ करेल का, हा एक मला प्रश्न आहे. तुमच्या लक्षात आलाच असेल त्यांचे शत्रू कोण. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.